श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या shahuVJ चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संकल्प म्हणजे काय, संकल्प कसा सोडायचा याविषयीची माहिती बघणार आहोत. 31 मार्च 2025 रोजी स्वामींचा प्रकट दिन आहे आणि या प्रकट दिनानिमित्त आपण सर्वजण सेवा करणार आहोत किंवा सेवा चालू केल्या असतील देखील. आता जे स्वामी भक्त आहेत त्यांना संकल्प म्हणजे काय आणि तो कसा सोडायचा याची माहिती असेल, परंतु जे नवीन सेवेकरी आहेत त्यांना संकल्प कसा सोडायचा याविषयीची माहिती नाही. तुम्ही जर का कुठलीही सेवा करणार असू द्या, गुरुचरित्र पारायण, स्वामी चरित्र सारामृत किंवा 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्र किंवा तारक मंत्राचं अनुष्ठान, अगदी 5 मिनिटांची देखील तुम्ही सेवा करणार असाल तर बघा, संकल्प सोडून जर का तुम्ही ही सेवा केली तर ही सेवा तुमची फळत जाते किंवा त्या सेवेचे फळ तुम्हाला लवकर प्राप्त होते. या सेवेचं फळ हे तुम्हाला मिळतं आणि मिळतंच आणि ते 100% मिळतं. तर यासाठी सर्वात अगोदर आपल्याला संकल्प सोडायचा आहे. आता तो कसा सोडायचा आहे आपण पाहूया. पूजा करण्याच्या अनेक पद्धती शास्त्रामध्ये सांगितलेल्या आहेत. विधिवत पूजा केल्याने लवकर पूजेचे फळ मिळते. त्यामुळेच घरात कसलीही पूजा असली तर ब्राह्मणाला बोलावून त्याच्या हस्ते पूजा करून घेतली जाते. याच प्रकारे तुम्ही स्वतःही पूजा करताना काही नियम पाळले तर देव प्रसन्न होतात आणि तुमच्या सर्व इच्छा ह्या लवकर पूर्ण होतात. शास्त्रानुसार कुठलीही पूजा करण्याआधी संकल्प करणे गरजेचे आहे. आता संकल्प घेणे म्हणजे काय, तर संकल्प घेणे म्हणजे आपण इंद्रदेवाला आणि स्वतःला अग्नीला साक्षी ठेवून अशी प्रतिज्ञा करतो की मी हे कार्य माझ्या इच्छापूर्तीसाठी करत असून ते मी अवश्य पूर्ण करेन. आता संकल्प घेताना हातात पाणी घेतले जाते, कारण पंचमहाभूतांपैकी अग्नी, पृथ्वी, आकाश, हवा आणि पाणी आहे आणि गणपती हा पाण्याचा अधिपती आहे. शेवटी पाणी गणपती समोर ठेवून पूजा कसल्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होण्यासाठी संकल्प केला जातो. एकदा संकल्प केल्यानंतर ती पूजा करणे गरजेचे असते. यामुळे आपली संकल्प शक्ती वाढते आणि कुठल्याही परिस्थितीचा सामना करण्याचे धाडस प्राप्त होते. म्हणजे जर का आपण एखाद्या गोष्टीचा किंवा एखाद्या सेवेचा संकल्प सोडला तर आपण ती सेवा ही पूर्ण करतच असतो. जर का आपण संकल्प न करता एखादी सेवा केली तर बघा, काही वेळेला आपल्याला कंटाळा आला की आपण सेवा ही मध्ये खंडित करतो किंवा बाहेरगावी जातो किंवा मध्ये 2-2 3-3 दिवस सेवा करत नाही. तर असं होऊ नये यासाठी आपल्याला संकल्प हा आवर्जून सोडायचा आहे.
संकल्प कधी सोडायचा? तर बघा, कुठलीही सेवा करण्याच्या अगोदर संकल्प सोडायचा असतो. संकल्प हा फक्त पहिल्या दिवशी सोडला जातो. तुम्ही 21 दिवसांची सेवा करणार असाल तर फक्त तुम्हाला पहिल्या दिवशी हा संकल्प सोडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला 21 दिवसांची सेवा तुमची पूर्ण करायची आहे. तुम्ही 21 दिवसांची सेवा करा, 11 दिवसांची सेवा करा किंवा 7 दिवसांची सेवा करा, तुम्ही संकल्प सोडून ही सेवा करू शकता. संकल्प कसा सोडायचा? तर बघा, संकल्प सोडण्यासाठी ज्या वेळेत तुम्ही पूजा करणार आहात, सेवा करणार आहात, सेवेला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. सेवा करताना बसायला आसन घ्यायचं आहे. स्वतःच्या कपाळाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. यजमान असतील तर त्यांनी अष्टगंध किंवा इतर गंध लावून घ्यायचा आहे आणि तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. संकल्प सोडताना तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. तुम्ही गंगाजल घेऊ शकता किंवा शुद्ध पाणी घेऊ शकता. खाली एक ताम्हण किंवा कोणतंही ताट घेऊ शकता. संकल्प सोडण्यासाठी तुम्हाला उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये थोड्याशा अक्षता टाकायच्या. अक्षता घेताना त्या अखंडितच घ्यायच्या. थोडंसं हळदी कुंकू त्यामध्ये टाका. फुलं असेल तर एक फूल टाका आणि त्यानंतर तुम्हाला सर्वात अगोदर स्वामी समर्थ महाराजांसमोर बसून तुम्हाला तुमचं नाव सांगायचं आहे. नंतर गोत्र सांगायचं आहे. ज्यांना गोत्र माहीत नसेल त्यांनी कश्यप, काश्यप किंवा कश्यप हा शब्द वापरायचा. माझं नाव अमुक अमुक, मी काश्यप गोत्र असं म्हणायचं आणि मी ही सेवा ह्या कारणासाठी करत आहे, म्हणजे तुमचं कारण तिथं सांगायचं आहे. तुम्ही कुठलीही सेवा करत आहात, किती दिवसांसाठी करत आहात आणि कोणत्या इच्छेसाठी करत असाल तर ज्या इच्छेसाठी करत आहात तर तुम्हाला तसं सांगायचं आहे आणि तुम्हाला असं सांगून ती इच्छा तुमची पूर्ण होऊ दे, माझी ही सेवा निर्विघ्नपणे पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांना करायची आहे. आणि यानंतर हे पाणी तुम्हाला खाली ताटात किंवा ताम्हणामध्ये सोडायचं आहे. आता हे संकल्पाचं पाणी तुम्हाला कुठेही फेकायचं नाही, तर तुळस सोडून इतर कोणत्याही झाडामध्ये तुम्ही हे पाणी टाकू शकता. तर हा संकल्प तुम्हाला पहिल्या दिवशी फक्त सोडायचा असतो. संकल्प हा रोज सोडायचा नाही किंवा करायचा नाही, फक्त पहिल्या दिवशी हा संकल्प करायचा. आता सेवा करताना मध्ये सुतक आलं, मासिक धर्म आला, विटाळ आला तर तुम्हाला तेवढे दिवस स्किप करायचे आहेत, सोडून द्यायचे आहेत आणि त्यानंतर ही सेवा परत तुम्हाला पूर्ण कंटिन्यू करायची आहे. संकल्प सोडल्यानंतर तुम्हाला ती 21 दिवसांची सेवा असेल तर ती 21 दिवस तुम्हाला ही सेवा पूर्ण करणे गरजेचंच आहे.
जर का तुमचे 21 दिवस पूर्ण होण्याच्या आधी जर का इच्छापूर्ती झाली तरी देखील तुम्हाला हा संकल्प 21 दिवसाचा केलेला असल्यामुळे तुम्हाला ही सेवा 21 दिवस करणे गरजेचं आहे. आता संकल्प कोण करू शकतं? तर बघा, ज्या कोणाला जी सेवा करायची असेल तो हा संकल्प सोडून ही सेवा करू शकतो. संकल्प फक्त एकदाच सोडायचा आहे आणि संकल्प सोडल्यानंतर सेवा सुरू करण्याअगोदर तुम्हाला स्वामी आईंना प्रार्थना करायची आहे की मला ही इच्छा आहे, माझ्या या अडचणी आहेत, या अडचणी माझी ही सेवा पूर्ण होण्याच्या आधी पूर्ण होऊ दे, या अडचणी नष्ट होऊ देत, माझ्याकडून ह्या सेवा निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या. आता ज्यांना असं वाटत असेल की आपल्याकडून ह्या सेवा होऊ शकत नाही त्यांनी देखील स्वामींना प्रार्थना करायची की माझ्याकडून ह्या सेवा 21 दिवस पूर्ण करून घ्या. एखादा संकल्प सोडला, एकदा तुम्ही सेवा चालू करायला लागला तर बघा ती सेवा स्वामी समर्थ महाराज स्वतः हे पूर्ण करून घेण्याचं काम करत असतात. आपण फक्त त्या सेवेला सुरुवात करायची आहे. जर का आपण असं म्हणत राहिलं तर आपल्याकडून कुठलीच सेवा होणार नाही आणि सेवा जर का आपल्याकडून झाली नाही तर आपले कर्म, आपले प्रारब्ध, आपला त्रास कमी होणार नाही. आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, आनंद हे कधीच लवकर येणार नाहीत. तर या पद्धतीने तुम्हाला कोणतीही सेवा करण्या अगोदर संकल्प हा सोडायचा आहे. तर व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदा माझे व्हिडिओ बघत असाल तसेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर का तुमचे काही प्रश्न असतील, काही डाऊट असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारू शकता. तुमचे स्वामी महाराजांवर भक्ती असेल तर कमेंट बॉक्समध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.